जम्मू आणि काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आज मतदान सुरू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली असून 9 वाजेपर्यंत सुमारे 10.22% मतदान झालं आहे. या टप्प्यात 5 जिल्ह्यातील 26 विधानसभा मतदारसंघात मतदान सुरू असून यामध्ये जम्मू प्रदेशातील रियासी, राजौरी आणि पूंछ आणि काश्मीर खोऱ्यातील श्रीनगर आणि बडगाम या जिल्ह्यांचा समावेश आहे. या दुसऱ्या टप्प्यात 25,78,000 मतदार 239 उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद करणार आहेत. जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री आणि नॅशनल कॉन्फरन्सचे प्रमुख नेते ओमर अब्दुल्ला यांचं देखील भवितव्य आज ठरणार आहे. मतदारांनी मतदान करून लोकशाही बळकट करण्यात महत्त्वाची भूमिका बजावावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात मतदारांचा उत्साह दिसून आला होता आणि सरासरी 61% मतदान झालं होतं. जम्मू काश्मीरमध्ये 3 टप्प्यात विधानसभा निवडणुका होत असून 8 ऑक्टोबर रोजी मतमोजणी होणार आहे. उर्वरित 40 विधानसभा मतदारसंघांसाठी तिसऱ्या टप्प्यातलं मतदान येत्या 1 ऑक्टोबरला होणार आहे.